तर नमस्कार मित्रांनो, आज आपण रिलायन्स पंपाच्या समोरील बाजूला आलेलो आहे. हायवे रोडपासून थोडं आतमध्ये इथं हाऊसिंग आहे, जगताप त्यांची हाऊसिंग आहे. भाऊंनी आपल्याला फोन केला होता, तर घराच्या बाहेरच इथं दारामध्ये सोडून द्या.
सोडू का?
हां, सोडा. तर भाऊंनी फोन केला होता.
आर्यन पानसरे.
आणि हरियाण पानसरे यांनी रात्रीच्या वेळेस फोन केला. तुम्ही बघू शकता घरामध्येच आहे इथं आणि घराच्या बाहेर तुम्ही बघू शकता साप. तर हा भारतातला मोस्ट वॉन्टेड या नावाने पण ओळखला जातं आणि याला मन्यार जातीतला साप रात्रीच्या वेळेस घराच्या आजूबाजूला आलेला आहे. पहा तुम्ही, जिथं उभीची जागा राहते तिथं तो साप येत असतो. जास्त प्रमाणात हा साप थंडीच्या दिवसामध्ये आणि गारव्यामध्ये गरमची जागा शोधण्यासाठी घराच्या आजूबाजूचा परिसर कॅचअप करण्यासाठी येत राहतो. तर तुम्ही बघू शकता मन्यार जातीतला साप. तर घरच्यांचं योग्य ते लवकरात लवकर लक्ष गेलं आणि त्याच्यामुळं हे घरामध्ये शिरला नाही तो. भाऊंनी बघितला इकडं, <laughs> तर बघू शकता त्यांचे घरचे, त्यांनी बरोबर वेळेवर त्यांनी पटकन व्हॉट्सअपला पण फोटो पाठवला. म्हणलं मन्यार जातीतला साप आहे विषारी वर्गातला. तर इथं सगळा पुढं शेतीचा भाग आहे यांचा, रानचा. मन्यार आहे. चार भारतामधले जे चार प्रामुख्याने विषारी सापांपैकी म्हणजे नाग, मन्यार आणि गोनस आणि फुरसं. तर मन्यार आपल्या परिसरात आढळतो. मन्यार, नाग, गोनस तुम्ही बघू शकता. मन्यार सापाला कसं ओळखायचं, त्याच्यावर पुरा एकदम ब्लॅक असतो आणि नाही लावेल दरवाजा. तर त्याला आपण व्यवस्थितरित्याने बरणीमध्ये पॅक करू.
तो जाईल बरं रूम.
नाही जाणार. घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका, घाबरू नका. बरणी आणा ना एक छोटीशी पटकन. आपण नाईट ड्युटीला होतो. गोणी नाही, गोणी नाही, बरणी लागन.
5 लिटर का किंवा 2 लिटर का पाणी बॉटल.
हा, 2 लिटरची पाणी बॉटल पण असली चालन. मी नाईट ड्युटीला होतो, त्याच्यामुळे नाईट ड्युटीवरून घाई गडबडीत फोन आला आणि तर मन्यार जातीच्या सापाला तुम्ही बघू शकतात, पुरा ब्लॅक आणि त्याचे व्हाईट मार्क आहेत. त्यांना भाऊंनी फोटो पाठवला. आपण परिसरामध्ये कायम प्रबोधन करत असतो, सातत्याने प्रबोधन सापाबद्दल माहिती देत आणि माहिती देत असतो. त्याच्यामुळं शांत बसा. बरं, घेतली का?
नाही, एक मिनिट.
हे मोबाईल.
स्प्राईट चालू दे. हा भाऊ.
हा, बसा बसा.
कारण की बरणीच नाही हो.
हा, बसा बसा बसा.
थोडं सांभाळून बोल.
हा, आडवा मोबाईल. ओ, माझा आडवा मोबाईल.
हा, द्या बरणी कोणती? फेक, फेक, फेक खाली.
थांबा, थांबा, आली बरणी, बरणी आली, बरणी आली, बरणी आली, बरणी आली.
बॉटलमध्ये पण गेला असता.
नाही, जाऊ जाऊ दे, बरणी आली तर कशाला रिस्क कशाला घेता?
हा ना.
हे घ्या. ओके. हा, नाही, हे झाकण.
नाईटला काही गडबडीमध्ये ड्युटी होतो, नाईट ड्युटी चालू असताना आपलं कसं आहे, घाबरू नका, एक मिनिट घाबरू नका.
तर सुखरूपरीत्याने आपण विषारी वर्गातला मन्यार जातीच्या सापाला पण रेस्क्यू केलेलं आहे. आणि काही वेळात त्याला पर्यावरणाच्या दिशेने आपण सोडू. अहो, आडवा लावला. तर मन्यार जातीतली आपण ओळख पण दिलेली आहे. तर भाऊचं लक्ष गेलं तर त्याच्यामुळं एक दुर्घटना टळली, नाही तर दारामध्येच, तिथं दारामध्येच होता तो. तर तुम्ही बघू शकता, घरामध्ये शिरायला जागेची थोडी पण फट असती तर घरामध्ये शिरला असता आणि आतरुणामध्ये जास्त प्रमाणात आतरुणामध्ये येऊन नकळत साप पण चावला असता. अशा दाराच्या फटी असतात, या फटी पण आहे ना पावसाळ्याच्या आणि थंडीच्या दिवसामध्ये पॅक करत जा, जेणेकरून सर्पदंश होणार नाही, घरामध्ये कोणत्याही प्रकारचा येणार नाही साप. आता हे बघू शकतात बाहेरच्या साईडने इकून ऐकून असा बाहेरून आलेला असावा ह्यो. कुठं सगळा शेतीचा भाग आहे सगळा. तर मित्रांनो, असे काही साप आढळले जवळ सर्पमित्राला तसं वन विभागाला कळत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा. सर्वजण आता भयमुक्त झालेले आहेत. अजय भाऊ. <laughs> तर मित्रांनो, अशी व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. वरून पाहिल्या माळ्यावरून पण बघतायत ते. तर आता सध्या अचानक अवकाळी पाऊस चालू आहे. अवकाळी पावसामुळं तर साप गरमीची शादा म्हणजे ज्या पाऊस होतोय, पावसामुळं घराची आजूबाजूची जागा, जिथं उभीची जागा आहे, गाड्यांमध्ये म्हणा, गाड्यांमध्ये पण जाऊन बसतो आपण. परवा दिवशी एका ॲक्टिवा गाडीमधून साप काढलेला आहे रात्रीच्या वेळेसच 11 साडेअकरा दरम्यान. आणि आता ह्यो मन्यार जातीतला दुसरा साप आपला रेस्क्यू झालेला आहे घराच्या बाहेर दारातच. भाऊमुळे एक दुर्घटना टळलेली, नाही तर हा साप लक्षात पण येत नाही लवकर, लगेच आतरुणामध्ये इकडं तिकडं कुठं पण.
तेच ना, लक्षात आला नाही म्हणून लगेच फोटो काढून
ते तर म्हटलं
हा
पाठवला.
बिनविषारी म्हणे, मी धरतो.
मन्यार, हा मन्यार आहे ना आपला, जे भारतामधले चार प्रामुख्याने विषारी साप आहे ना, नाग, मन्यार, घोणस आणि फुरसं. फुरसं आपल्याकडे सापडत नाही. मन्यार आणि घोणस आणि नाग हे तिन्ही साप आपल्याकडे आढळतात. बाकी इतर सापं पण आढळतात, पण हे विषारी साप तिन्ही पण आढळतात. तर आपण बरणीमध्ये सुखरूपरीत्याने त्याला पॅक केलेलं आहे. तर काही वेळा त्याला आपण जंगलाच्या दिशेने सोडून देऊ. आणि विनाकारण कुणी पण साप पकडायचा प्रयत्न करू नका, नाही तर जीवा बेतू शकतं. ठीक आहे, व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.